तर आज सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस 3 जानेवारी. 3 जानेवारीला जेव्हा त्यांचा जन्म झाला तेव्हा आपल्या समाजाला एक प्राणज्योतच जन्माला आली असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. सावित्रीबाई फुले या जन्मल्यानंतर त्यांच्या वयाची जेव्हा 9 वर्ष झाली तेव्हा 9 वर्षांनी त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं लग्न महात्मा फुले यांच्याबरोबर केलं. त्यांचं वय 9 वर्ष आणि महात्मा फुले यांचं 11 वर्ष. लग्न म्हणजे काय असतं, लग्न म्हणजे काय असतं हे त्यांना काहीही माहीत नसताना तरीसुद्धा त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं लग्न लावून दिलं. आज 9 वर्षाच्या मुलींना काय कळतं का? आत्ताच्या मुलींना थोडं लग्न म्हणजे काय हे थोडंफार तर कळत असेल, परंतु त्या काळात सावित्रीबाई फुलेंना लग्न म्हणजे काय, महात्मा फुलेंना पण लग्न म्हणजे काय हे काहीच माहीत नसताना त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं लग्न लावून दिलं. लग्न झाल्यानंतर त्यांचा संसार सुरू झाला. तर संसार सुरू झाल्यानंतर त्यांनी जेव्हा असं महात्मा फुले त्यांच्याबरोबर एकदा बाजारात गेल्या होत्या, तर तेव्हा बाजारात गेल्यानंतर त्यांनी त्यांना एक ख्रिश्चन माणूस एक पुस्तक घेऊन आला आणि पुस्तक घेऊन आल्यानंतर तो त्यांना विनंती करू लागला की हे पुस्तक खूप छान आहे, तुम्ही ते घ्या, वाचा. पण सावित्रीबाई फुलेंना वाचन म्हणजे काय हेच माहिती नव्हतं आणि त्यांना ते वाचन येतच नव्हते, त्या अशिक्षित होत्या. तर त्यांना वाचन म्हणजे काय हेच माहिती नव्हतं, त्या पुस्तकात काय आहे हेही माहिती नव्हतं. तर ते त्यांना म्हटले की मला वाचताच येत नाही, तर मी हे पुस्तक घेऊन मला कळणार काय ना. आग्रह केला की तू शिक. आणि त्यांना असं वाटत होतं स्त्री शिकली म्हणजे पूर्ण घर सुधारल्यासारखं असतं, म्हणून त्यांनी दुसऱ्यांपासून सुरुवात न करता त्यांनी पहिल्यांदा आपल्या घरापासून सुरुवात केली. त्यांनी आपल्या पत्नीला शिकण्यासाठी आग्रह धरला. आग्रह म्हणता येणार नाही, परंतु सावित्रीबाई फुलेंची पण इच्छा होती की मीही शिकली पाहिजे. त्यांनी शिकवायचं. आज आपण म्हटलं असतो की शाळा शिक म्हटल्यावर आपण म्हटलं असतो मला पाटी नाही, मला पेन्सिल नाही, मला खडू नाही, मी कसं शिकू. अडचणीवर मात करत त्यांनी आपल्या शिक्षणाला सुरुवात केली. त्यांच्याकडे पाटी नव्हतं, खडू नव्हतं, पेन्सिल, वही काहीच नव्हतं, परंतु तरी मुलांना त्यांनी त्या शिकल्या. त्या कशा शिकल्या? चारी भिंतीच्या आत त्यांची खाली काळी माती जी असते ती तो त्यांचा ब्लॅकबोर्ड होता. आपल्यासारखं ब्लॅकबोर्ड, खडू, पेन्सिल त्यांच्याकडे काहीच नव्हतं. त्या खडू मातीवर त्या ज्या शिकल्या आणि एका काठीनं त्यांनी अक्षरं गिरवू लागल्या. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्याकडून ते शिक्षण घेत असताना त्यांना खूप अडचणी आल्या असतील. त्यांच्या घरातल्यांनी पण विरोध केला होता, तरीसुद्धा त्यांनी घरातल्यांना पण न जुमानता त्यांनी त्या शिक्षण घेण्याचं ठरवलं. त्या ज्यावेळेस शिकल्या तेव्हा ज्योतिबा फुले यांनी पुण्यात पहिली शाळा काढली. तेव्हा त्यांनी पहिली शाळा काढल्यानंतर तिथे शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांचीच निवड केली. सावित्रीबाई फुले ज्यावेळेस तिथे शिकवायला जायच्या तेव्हा त्यांना बऱ्याच अडचणी यायच्या. गावातील लोक होते ते त्यांना त्यांच्या अंगावर दगड, माती, चिखल, शेण वगैरे टाकायच्या, परंतु त्यांनी असा विचार नाही केला की बाबा मला हा एवढा त्रास होतोय तर मग मी कशाला त्यांना शिकवू, जाऊ दे, मी शिकले ना, मी शिकले म्हणजे बस झालं. स्वार्थी स्वभाव त्यांनी ठेवला नाही.
आज आपण मुलांना, आज आपण काय केलं असतं म्हटलं असतं, एवढा त्रास सहन करून दुसऱ्यांना काय शिकवायचंय, मी शिकले बास झालं. आपली स्वार्थी भूमिका आहे ती बाजूला ठेवा. जरा सावित्रीबाई फुलेंचा आदर्श घ्या. त्यांनी तो त्रास सहन करून सुद्धा त्यांनी स्त्रियांना शिक्षण द्यायचं ठरवलं. तर त्यांनी त्यांना ज्यावेळेस अंगावर शेल चिकन ज्यावेळी ते उडवत होते तेव्हा त्यांनी बरोबर आपल्या पिशवीत अजून एक साडी घेऊन जायच्या आणि त्यांनी नंतर तिथं चिखल वगैरे उडवल्यानंतर ती साडी नेसून त्यांना ते शिकवायच्या. आणि त्यांनी नंतर शिकवलं आणि नंतर स्त्री त्यांनी सुशिक्षित केली. जर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाचा जर वारसा जर घेतला नसता तर आपण आज शिकलोच नसतो. स्त्री आज अजूनही आपली अशिक्षितच राहिली असती आणि आपला समाज एवढा अजून पुढे गेला नसता. तर मला एवढंच म्हणायचं आहे, स्त्री ही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुढे लढू शकते. म्हणून मुलींनो, कुठेही मागं न राहता तुम्ही प्रयत्न करून कुठेही पुढे जावा. आज कुठल्या क्षेत्रात लेडीज नाही आहे असं नाही, आपण प्रत्येक क्षेत्रात लेडीज ह्या उतरू शकतो. आपण इंदिरा गांधी, PT Usha वगैरे अशा लोकांची स्वप्न पुढे ठेवून आपण शिकलं पाहिजे. तर आता असं नाही म्हणू शकत माझ्याकडे भरपूर पैसा आहे, मी काही करू शकतो, पण ते तब्येती पुढे केलं काहीच करू शकत नाही. एवढ्या मोठे टाटा रमण गेले, पण त्यांच्याकडे किती पैसा होता, पैसा होता ते म्हटले असते की नाही माझ्याकडे एवढा पैसा आहे, मी मरूच नाही शकत. पण असं नसतं, प्रत्येकाला एक्सपायरी आहे. त्यामुळे आपल्या माणसांना पण एक्सपायरी आहे. तर तेव्हा आपण एक्सपायरी आहे, आपण मरणार आहे, म्हणून आपण कसंही जगायचं नाही. आपलं जीवन आपण चांगलं व्यवस्थित, चांगलं आरोग्य सांभाळून आपण आजारी पडणार नाही याची काळजी घेऊन आपण जीवन जगलं पाहिजे. आपण आजारी पडल्यानंतर त्याच्यावर औषधोपचार करण्यापेक्षा मी आजारीच पडणार नाही ही जर मनात भावना ठेवली तर तुम्ही कधीच आजारी पडणार नाही. आजार पडल्यावर औषधोपचार करण्यापेक्षा मी आजारी पडणार नाही म्हणून काळजी घेतली तर तुम्ही चांगलं आरोग्य जगू शकता आणि तुम्ही येणाऱ्या संकटाला तोंड देऊ शकता. एवढे बोलून मी दोन शब्द संपवते.